नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे अंड न वापरता स्पॉन्जी असा केक सोप्या पद्धतीने कसा करायचा ते बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघत राहा. इथे मी एक केकचा डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक बटर पेपर त्याच मापाचा कापून घेतला आहे. खालच्या बाजूनेही आपल्याला तेलने ह्या डब्याला ग्रीस करून घ्यायचा आहे. नंतर गोलाकार असा बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरही आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. साईडला सुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून केकचं बॅटर त्याला चिटकणार नाही. आता इथे एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये एक चाळण ठेवून घ्यायची आहे. एक वाटी मैदा घ्यायचा आहे, अर्धी वाटी पिठी साखर घ्यायची आहे. त्याच्यानंतर 1/3 कप आपल्याला मिल्क पावडर घ्यायची आहे. इथे मी एव्हरीडेचे 10-10 रुपयाचे मिल्क पावडरचे 2 पॅकेट वापरले आहे, ते साधारणतः 1/3 कप इतके येतात. त्याच्यानंतर इथे मी 1 चमचा बेकिंग पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला आहे. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून एका चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गाठी राहणार नाही आणि पीठ अगदी हलकं होईल. आता हे सर्व जिन्नस चाळून घेतल्यानंतर स्पॅच्युलाच्या मदतीने सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1/4 कप तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी साधारणतः 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालत आहे. व्हॅनिला इसेन्स घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथे मी 1 कप दुधाचा वापर केलेला आहे. ज्या वाटीने किंवा ज्या कपाने आपण मैदा मोजून घेतला आहे त्याच कपाने मी इथे दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपल्याला हळूहळू घालायचं आहे आणि मिक्स करत जायचं आहे. पुन्हा एक वेळा दूध घालून यातील सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत. मी आता ओव्हन प्रीहीट करायला 180 डिग्रीवर 10 मिनिटांसाठी ठेवला आहे. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही कढईमध्ये वाळू किंवा मीठ घालून ते 10 मिनिटांसाठी प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर केक बेक करायचा आहे. आता इथे मी साधारणतः अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आहे. लिंबाचा रस, बेकिंग पावडर आणि सोडा ह्या कॉम्बिनेशनमुळे केक अगदी हलका आणि फ्लफी होण्यास मदत होते. आता तुम्ही इथे बघू शकता, लिंबाचा रस घातल्यानंतर पीठ अगदी हलकं झालेलं आहे आणि छान फुगलेलंही आहे. मस्त असं इथे आत्ताच पीठ आपलं छान असं फ्लफी दिसतंय, बघू शकता. साधारणतः एक 5 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे आणखी थोड्या दुधाचा वापर करते. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
छान असं आपलं हे केकचं बॅटर मिक्स झाल्यानंतर यातील काही बॅटर मी काढून घेणार आहे, का ते पुढे दाखवतेच. छान असं आता आपलं केकचं बॅटर हे तयार झालेलं आहे. मस्त असं फुललेलं आहे पीठ. आता ह्यातील काही पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेते. थोडंसं पीठ काढल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा कोको पावडर घालायची आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कोको पावडर घातल्यानंतर आपलं हे केकचं बॅटर थोडंसं घट्ट होतं, त्याच्यामुळे आणखी थोडंसं दूध इथे घालून घेत आहे. 1 कपापैकी थोडंसं दूध आपलं इथे शिल्लक राहिलेलं आहे. जर तुम्ही कढईत वाळू किंवा मीठ टाकून केक बेक करणार असाल तर तोही साधारणतः 30 मिनिटांवर आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. आता मी इथे केकचा टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा हे बॅटर टाकून घेते. हे केकचं व्हाईट बॅटर टाकून घेतल्यानंतर त्याच्यावरून आपल्याला जे चॉकलेटचं बॅटर आपण म्हणजे कोको पावडर वापरून जे चॉकलेटचं बॅटर तयार केलं होतं ते वरून घालायचं आहे. छान असं कॉम्बिनेशनचा आपला केक इथे तयार होणार आहे. आता व्हाईट बॅटर घातल्यानंतर त्याच्यामध्ये कोको पावडरचं हे बॅटर वरून घालून घ्यायचं आहे. केक शिजल्यानंतर मस्त ब्राऊन आणि व्हाईटची लेअर दिसते. आता छान असं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून काही बबल्स असतील तर त्यातील हवा निघून जाईल. आता 180 डिग्रीला इथे 30 मिनिटांसाठी मी केक बेक करण्यासाठी ठेवत आहे आणि ह्या आधी 10 मिनिटांसाठी ओव्हन प्रीहीट करून घेतला होता. आता हे टीन ओव्हनमध्ये ठेवत आहे. आता इथे 30 मिनिटं होत आलेली आहेत, तर आपण केक झाला की नाही ते चेक करूयात. इथे टूथपिकच्या साहाय्याने आपला केक शिजला की नाही ते चेक करून घेऊयात. आपली स्टिक अगदी क्लीन आलेली आहे, म्हणजे केक अगदी व्यवस्थितरित्या शिजलेला आहे. अजिबात केकचं बॅटर ह्याला चिटकलेले नाही. केक अगदी व्यवस्थितरित्या शिजलेला आहे. आता ह्या केकला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. आता साधारणतः 1 तासानंतर केक व्यवस्थित थंड झालेला आहे, तर चाकूच्या साहाय्याने कडा आपल्याला अशा रीतीने सोडवून घ्यायच्या आहेत आणि एका प्लेटमध्ये उलटं करून टॅप करून हा केक सोडवून घ्यायचा आहे.
बटर पेपरही काढून घेत आहे. मस्त जाळीदार असा केक आपला इथे परफेक्ट रीतीने तयार झालेला आहे. इथे तुम्हाला एक पीस कट करून दाखवते. तुम्हाला या केकची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. मस्त असा बघू शकता स्पॉन्जी असा केक इथे तयार झालेला आहे. ब्राऊन आणि व्हाईट लेअरही खूप सुंदर आलेली आहे. आणखी एक पीस कट करून दाखवते. तुम्ही जर या चॅनलला अजूनही subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा. दुसरा पीसही बघू शकता किती सुंदर स्पॉन्जी असा केक इथे आपला तयार झालेला आहे. अशा लहान लहान पीसेसमध्येही तुम्ही कट करून घेऊ शकता. धन्यवाद.